काल 4 वाजे एवढा तुफान आला की त्यांना हदपार करून टाकलं.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
50 वर्षाच्या कालावधीत मी अजूनही असा तुफान पाहिलो नाही. काल पूर्ण आमचे घरं दारं आंबे बिंबे सर्व चौपट करून टाकलं त्या 4 वाजेच्या तुफानानं. घरादारात पूर्ण सर्व कौलं वगैरे तिनं त्यानं सर्व घरकुल आत्ताच बांधला, अजून बिल भेटायला त्याचं साल पूर्ण चौपट करून टाकलं पावसानं. काय.
काल दिनांक 20ला अंदाजे 3-3:30 वाजता रावणवाडी येथील निसर्ग पर्यटन, या निसर्ग पर्यटनामध्ये बरेचसे पर्यटक फिरायला येतात आणि काल खूप मोठा तुफान आलेला आहे इथं आणि त्या तुफानामध्ये बरेचसे झाडांचं नुकसान झालेलं आहे. एक गोष्ट अशी आहे की काल पर्यटकांची संख्या पर्यटनामध्ये कमी असल्याने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. परत एक ऑटो होता, त्या ऑटोवर एक झाड पडलेला, पण ते थोडक्याने बचावले आणि यात मी वरिष्ठांना हे लगेच माहिती दिलेली आहे आणि आमच्या आता पंचनामे वगैरे आम्ही सुरू केलेले आहेत. तरी आमचे वन विभागाचे बरेचसे नुकसान झालेले आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.